नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. इडली बनवायचं म्हटलं की पीठ नीट आंबलं तरच इडली छान फुगते आणि हलकी फुलकी मऊ लुसलुशीत होते. पण पावसाळ्यात आणि हिवाळ्यात हे पीठ व्यवस्थित फर्मेंट होत नाही. तर आज आपण इथे थंडीच्या आणि पावसाच्या थंड वातावरणामध्ये पण एकदम जाळीदार मऊ लुसलुशीत 100% इडली बॅटर कसं तयार करायचं हे बघणार आहोत. त्यासाठी मी इथे काही टिप्स सांगितले आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नेहमी आपण डाळ तांदूळ भिजवून इडली बनवतो, तरीही उडपी हॉटेलमध्ये जशी इडली मिळते तशी चव घरच्या इडलीला येत नाही. म्हणूनच मी इथे आज इडली रवा वापरून इडली बनवली आहे, जी चवीला हॉटेलसारखीच लागते. शिवाय नेहमीच्या इडलीपेक्षा खूप जास्त हलकी फुलकी आणि मऊ लुसलुशीत होते. रंगानेही ती एकदम पांढरी शुभ्र होते, इथे तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर पावसाळ्यात किंवा थंडीत हे पीठ कसं फर्मेंट करायचं हेही या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. चला तर वेळ न घालवता या छानशा रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरता मी इथे एक पेला उडीद डाळ घेऊन ती धुवून त्यामध्ये भरपूर पाणी घालून एक 4 तास भिजवून घेतली आहे. उडीद डाळ ज्यावेळी आपण धुतो त्यावेळी ती खूप धुवायची नाही, तर फक्त एकदाच धुवून घ्यायची आहे. कारण उडीद डाळ खूप वेळा धुतला तर फर्मेंटेशन होताना जे बबल्स येतात ते निघून जातात, त्यामुळे आपली इडली सॉफ्ट आणि जाळीदार होत नाही. म्हणून उडीद डाळ फक्त एकदाच धुवून घ्यायची आहे. ही स्टेप नक्की ध्यानात ठेवा आणि हीच ती पहिली टीप आहे की उडीद डाळ आपल्याला जास्त धुवायची नाही. इथे मी उडीद डाळ एकदा धुवून त्यामध्ये भरपूर पाणी घालून 4 तास भिजवून घेतलेला आहे. आता हे बाजूला ठेवूयात. दुसऱ्या पातेल्यामध्ये मी 3 पेला इडली रवा घेतलेला आहे. याच पेल्याने मी सर्व साहित्य मोजून घेतलं होतं, म्हणजे याच पेल्याने मी 1 पेला उडीद डाळ घेतलेला होता, त्याच पेल्याने मी 3 पेला इडली रवा घेतलेला आहे. हेच प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे 3:1 प्रमाण असं घ्यायचं आहे. हा आपला नेहमीचा रवा नसून इडली रवा आहे, जो की तांदळापासून खास इडलीसाठी बनवला जातो. हा तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये आरामात मिळून जाईल. इथे आपल्याला इडली रवा भिजवायचा नाही, तर फक्त उडीद डाळ भिजवून घ्यायची आहे, जी की मी आधी भिजवून घेतलेली आहे. आता आपल्याला हा रवा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्याकरता यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे. पाणी घालून झाल्यानंतर याला हलक्या हाताने चोळून घ्यायचं आहे, पण पाणी लगेच ओतून द्यायचं नाही, तर याला 5 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. कारण ज्यावेळी आपण हा रवा धुतो त्यावेळी तो पाण्यामध्ये लगेच मिक्स होतो आणि लगेच ओतून दिलं की पाण्याबरोबर रवा वाहून जातो, त्यामुळे याला 5 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. रवा चांगला तळाशी जाऊन बसला आणि पाणी वर आलं की आपल्याला पाणी काढून टाकायचं आहे. आता हे मी 5 मिनटं असंच ठेवून देते आणि रवा चांगला तळाशी बसल्यानंतर यातील मी सर्व पाणी काढून घेणार आहे.
रवा छान तळाशी बसलेला आहे. आता यातील मी पाणी काढून घेते. पाणी काढत असताना वरील फक्त पाणी काढायचं आहे आणि पाण्यासोबत जर रवा येत असेल तर पाणी काढायचं थांबवायचं आहे. रवा आपला भिजवून झालेला आहे. आता भिजवून घेतलेली उडीद डाळ आपण वाटून या रव्यामध्ये घालून घेऊ. इथे मी मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये भिजलेली उडीद डाळ त्यासोबत थोडं पाणी घालून याला बारीक एकदम स्मूथ असं वाटून घेतलेलं आहे. हे वाटून घेतलेलं उडीद डाळ आपल्याला रव्यावरती घालून घ्यायचं आहे. रवा आपल्याला आधी भिजवायचा नाही, फक्त अर्धा तास भिजवला तरीही चालेल. इथे मी याच पद्धतीने सर्व उडीद डाळ बारीक वाटून यामध्ये घालून घेतलेली आहे. उडीद डाळ एकदम स्मूथ आपल्याला वाटून घ्यायची आहे. उडीद डाळ वाटत असताना त्यामध्ये थोडं पाणी घाला, जेणेकरून आपली उडीद डाळ छान स्मूथ अशी वाटली जाईल. इथे मी सर्व उडीद डाळ वाटून यामध्ये घालून घेतलेला आहे. आता आपल्याला पीठ फर्मेंट करण्यासाठी ठेवायचं आहे. त्याकरता आपल्याला स्टीलचं मोठं भांडं घ्यायचं आहे. ज्यावेळी इडलीचं पीठ फर्मेंट होतं त्यावेळी ते फुगतं, त्याकरता आपल्याला इथे मोठं भांडं घ्यायचं आहे. आपण इडलीचं पीठ ज्यामध्ये फर्मेंट करणार आहोत ते भांडं शक्यतो स्टीलचं असावं, ॲल्युमिनियमचं किंवा काचेचं असू नये. याचं कारण हे आहे की ॲल्युमिनियमचं भांडं घेतलात तर ॲल्युमिनियमचा काळपटपणा त्यात उतरतो, तसंच काचेची भांडी वापरलात तर टेम्परेचर थंड राहतं आणि पीठ व्यवस्थित फर्मेंट होत नाही. त्यामुळे शक्यतो आपल्याला स्टीलचंच भांडं वापरायचं आहे आणि तेही थोडं मोठं घ्यायचं आहे. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून ते खळबळून यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला हातानेच 10 मिनटं छान असं मिक्स करून फेटून घ्यायचं आहे. हाताने असं फेटून घेतल्यामुळे हाताची ऊब यामध्ये जाते आणि हे फर्मेंट होण्यास मदत होते. त्यामुळे चमच्यानं न फेटता याला हातानेच असं मिक्स करून घ्यायचं आहे. याला एकसारखं 10 मिनटं असं फेटून घ्यायचं आहे. असं फेटून घेतल्यामुळे यामध्ये हवा छान भरली जाते आणि इडली एकदम सॉफ्ट आणि जाळीदार बनते. याला चांगलं बबल्स येईपर्यंत असंच छान 10 मिनटं फेटून घ्यायचं आहे. एकाच दिशेने छान असं याला 10 मिनटं फेटून घ्यायचं आहे. ही एक महत्त्वपूर्ण स्टेप आहे ज्यामुळे आपली इडली एकदम सॉफ्ट आणि जाळीदार होण्यास मदत होते. त्यामुळे फेटायला अजिबात कंटाळा करू नका, तर घड्याळ लावून हे पीठ 10 मिनटं छान फेटून घ्या. या कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ हवं आहे. हे जर थोडं घट्ट वाटत असेल तर यामध्ये तुम्ही थोडं पाणी घालून याला असंच फेटून घेऊ शकता. ते याला मी 10 मिनटं छान असं फेटून घेणार आहे. इथे मी हे 10 मिनटं छान असं एकाच दिशेने फेटून घेतलेलं आहे. त्यामुळे हे एकदम हलकं फुलकं आणि एकदम फ्लफी असं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर यामध्ये छान अशी हवा भरली गेलेली आहे. यामध्ये बबल्स क्रिएट झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे आपलं बॅटर व्यवस्थित असं फेटून झालेलं आहे. आता हे बॅटर आपल्याला फर्मेंट होण्यासाठी 10 ते 12 तास ठेवून द्यायचं आहे.
उन्हाळा असेल तर हे पीठ 7 ते 8 तासामध्ये छान फर्मेंट होतं, पण थंड वातावरणात हे बॅटर फर्मेंट कसं करायचं तर आपल्या घरी ओव्हन असेल तर ओव्हन 2 मिनटं प्रीहीट करायचं आहे, नंतर ओव्हन बंद करायचं आहे आणि त्या उबदार ओव्हनमध्ये हे बॅटर ठेवून द्यायचं आहे. ओव्हन नसेल तर सगळ्यांच्या घरी कुकर तर असतोच, तर कुकर आपल्याला प्रीहीट करून घ्यायचं आहे. कुकर प्रीहीट झाला की तळाशी स्टँड ठेवायचं आहे आणि त्यावरती हे पातेलं ठेवून कुकरचं झाकण लावून हे 8 ते 10 तास उबदार ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. शक्यतो ओट्याच्या खाली ठेवा, जी जागा उबदार असते. हेही करायचं नसेल तर ऊन असेल तर थोड्या वेळाकरता म्हणजे एक अर्धा तास हे बॅटर उन्हामध्ये ठेवा आणि उन्हातून आणल्यानंतर हे पातेलं उबदार ठिकाणी ठेवून द्या. आता यावरती मी झाकण लावून घेते आणि हे फर्मेंट होण्यासाठी ओव्हनमध्ये ठेवून देते. इथे मी ओव्हन 5 मिनटं प्रीहीट करून घेतलेलं आहे. ओव्हनमध्ये एक 8 ते 9 तासामध्ये हे पीठ छान फर्मेंट होतं. आता हे मी ओव्हनमध्ये ठेवून देते आणि 8 तासानंतर तुम्हाला दाखवते. इथे मी हे छान एक 8 तास फर्मेंट करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त हे आपलं पीठ फर्मेंट झालेलं आहे. जवळजवळ हे बॅटर आपलं दुप्पट झालेलं आहे. किती मस्त असं फर्मेंट झालेलं आहे आणि किती मस्त अशी जाळी पडलेली आहे तुम्ही बघू शकता. प्रीहीट ओव्हनमध्ये हे अगदी 8 तासामध्ये छान असं फर्मेंट होतं. इथे मी हे 8 तासच फर्मेंट करून घेतलेलं आहे. आता याला चमच्याने मिक्स करून घेऊया. एवढं मिक्स करून घेतलं तरीही हे पीठ खाली जात नाही, म्हणजे एकदम हलकं फुलकं आणि व्यवस्थित असं आपलं हे पीठ फर्मेंट झालेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. थंडीत आणि पावसाळ्यात बॅटर बनवल्यानंतर फर्मेंटेशनच्या आधी आपल्याला मीठ घालायचं नाही, कारण फर्मेंटेशनची प्रोसेस खूप स्लो होते. त्यामुळे थंडीत आणि पावसाळ्यात आपल्याला यामध्ये फर्मेंटेशनच्या आधी अजिबात मीठ घालायचं नाही. उन्हाळ्यात बघा आपलं पीठ लगेच फर्मेंट होतं, तर उन्हाळ्यात पीठ लगेच फर्मेंट करायचं नसेल तर फर्मेंटेशनच्या आधीच यामध्ये थोडं मीठ घाला, जेणेकरून फर्मेंटेशनची प्रोसेस स्लो डाऊन होईल. पण थंडीत आणि पावसाळ्यात फर्मेंटेशनच्या आधी यामध्ये आपल्याला मीठ अजिबात घालायचं नाही. मीठ घालून झाल्यानंतर याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं पीठ एकदम फ्लफी असं दिसत आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे मी मीठ छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी बाजूला इडली पात्रामध्ये पाणी गरम करण्यासाठीही म्हणजे उकळायला ठेवलेलं आहे. इथे आपलं इडलीचं बॅटर तयार आहे. आता आपण इडली बनवायला घेऊयात. त्याकरता इथे मी इडलीचा साचा घेतलेला आहे. आता या साच्याला आपल्याला थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आहे. असं तेल लावल्यामुळे इडली तयार झाल्यानंतर इडली साच्याला चिटकून बसत नाही. आता तयार बॅटरमधील एक एक चमचा बॅटर या साच्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
बॅटर साच्यामध्ये घालून झाल्यानंतर याला थोडंसं टॅप टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे बॅटर व्यवस्थित सेट होईल. सारख्याच पद्धतीने मी सर्व इडलीच्या साच्यामध्ये बॅटर घालून घेणार आहे. इथे मी सर्व साच्यामध्ये बॅटर घालून घेतलेलं आहे. तसंच बाजूला जे आपण पाणी उकळायला ठेवलेलं होतं त्याला छान अशी उकळी आलेली आहे. पाण्याला छान उकळी आल्यानंतरच यामध्ये आपल्याला सर्व स्टँड व्यवस्थित असे सेट करून घ्यायचे आहेत. पहिला स्टँड ठेवून झाल्यानंतर दुसरा स्टँड ज्यावेळी आपण यामध्ये ठेवतो त्यावेळी यामध्ये जे 3 होल दिसत आहेत त्याच्यावरतीच आपल्याला दुसऱ्या इडली पात्रातील इडली येईल असं आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपल्याला चारही स्टँड सेट करून घ्यायचे आहेत. यामुळे आपल्या सर्व इडलींना छान स्टीम तर मिळेलच, पण वरून पाणी पडल्यामुळे आपली इडली जी ओली होते ती होणार नाही. म्हणून या पद्धतीने सर्व साचे सेट करून घ्या. वरून बघितलात तर या 3 होलमधून खालील इडली दिसत आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे मी सर्व साचे व्यवस्थित असे सेट करून घेतलेले आहेत. आता यावरती गच्च असं झाकण लावायचं आहे आणि मोठ्या आचेवरती याला 10 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. इडली आपण ज्यावेळी स्टीम करायला ठेवतो त्यावेळी पाणी उकळलेलं असावं, त्यामुळे इडली स्पंजी होते. पाणी जर कोमट असेल तर इडली फुगत नाही, म्हणजेच काय स्पंजी होत नाही. त्यामुळे पाण्याला उकळी आल्यानंतरच त्यामध्ये आपल्याला सर्व साचे सेट करून 10 मिनटं वाफवून घ्यायचे आहेत. इथे मी हे 10 मिनटं छान असं वाफवून घेतलेलं आहे. आता झाकण काढूया. आपली इडली किती मस्त अशी फुगलेली आहे तुम्ही बघू शकता. आता ही शिजली आहे का हे कसं चेक करायचं, तर यामध्ये एक सुरी घातल्यानंतर सुरी दोन्ही बाजूने क्लीन निघाली म्हणजे आपली इडली छान अशी शिजली गेलेली आहे. आता हे बाहेर काढून घेऊ आणि याला 1-2 मिनटं थंड करून घेऊ. इडलीला कधीच ओव्हरकुक करायचं नाही. मीडियम हीटवरतीच 8 ते 10 मिनटंच याला वाफवून घ्यायचं आहे, तेवढंच पुरेसं असतं. हवं असेल तर 8 मिनटानंतर इडली पात्र उघडून एकदा चेक करायचं. झालं असेल तर बाहेर काढायचं, झालं नसेल तर अजून एखाद दुसरा मिनिट याला वाफवून घ्यायचं. इडली जर जास्त ओव्हरकुक झाली तर ती चिवट होते. ताजी ताजी असताना ती छान वाटते, पण जसजसं वेळ जाईल तसतसं ती चिवट होते. त्यामुळे इडलीला जास्त ओव्हरकुक करायचं नाही. इडली बाहेर काढून झाल्यानंतर याला 2 मिनटं असंच थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. इडली थोडी थंड झाल्यानंतर चाकूच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने ही काढून घ्यायची आहे. इडली थोडी थंड झाल्यानंतरच याला साच्यातून काढून घ्यायचं आहे, म्हणजे इडली व्यवस्थित निघते. जर गरम असताना इडली काढायला गेलात तर ती इडली पात्राला चिटकून बसते, म्हणजे साच्याला चिटकून बसते. इथे मी हे थोडं थंड झाल्यानंतर काढून घेत आहे. किती व्यवस्थित आणि इझी निघत आहे तुम्ही बघू शकता.
अगदी हलकी फुलकी आणि सॉफ्ट अशी आपली ही इडली तयार झाली आहे. आता इथे मी सर्व इडली काढून घेते. ज्यावेळी आपण दुसरी इडली स्टीम करायला ठेवतो त्यावेळी इडली पात्रातील पाणी कमी झालं असेल तर त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि त्या पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे आणि नंतरच त्यामध्ये हे सर्व साचे सेट करून व्यवस्थित असे वाफवून घ्यायचे आहेत. इथे मी सर्व इडली डिमोल्ट करून घेतलेले आहेत. अगदी सहज निघालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त जाळीदार ही इडली तयार झालेली आहे. अगदी मऊ लुसलुशीत अशी ही आपली इडली तयार झालेली आहे. अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी पांढरी शुभ्र जाळीदार मऊ लुसलुशीत अशी ही आपली इडली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. ही इडली मी थंड वातावरणामध्येच बनवली होती, तरीही पीठ व्यवस्थित असं फर्मेंट झालं होतं, त्यामुळे आपली इडली एकदम जाळीदार मऊसूत अशी झालेली आहे. हॉटेलसारखं सांबर घरी कसं बनवायचं याची रेसिपी मी आधीच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की जाऊन बघा. मी सांगितलेले सर्व टिप्स वापरून तुम्हीही थंड वातावरणामध्ये अशी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार इडली बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तसंच तुम्ही टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.